रस्ता खुला करण्यासाठी उपोषण, लहुजी शक्ती सेनेची न्यायासाठी मागणी. अहमदनगर. देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले तरी आजतागायत शोषित, पीडित, उपेक्षित, वंचित घटकांना आपल्या न्याय हक्कासाठी लढा द्यावा लागतो, ही एक शोकांतिका म्हणावी लागेल. नेवासा तालुक्यातील घोगरगाव येथील दलित कुटुंबाचा रहदारीचा रस्ता खुला करण्यात यावा आणि याविषयी अडथळा निर्माण करणाऱ्यांवर योग्य अशी कारवाई व्हावी यासाठी लहुजी शक्ती सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय येथे उपोषण करण्यात आले आहे. सदरील उपोषण पावसाची थंडीची पर्वा न करता गेल्या सतरा तारखेपासून सुरू असून आज उपोषणाचा सातवा दिवस आहे. रस्त्याअभावी शाळेत जाण्यासाठी पर्यायी रस्ता नसल्याने विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. उपोषणाची ही सातवी आठवी वेळ असून गेल्या पाच वर्षांपासून आम्ही प्रशासनाकडे पाठपुरावा करत आहोत, असे पीडित कुटुंबाने सांगितले. यावेळी लहुजी शक्ती सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे, किरण कणगरे, भाग्यश्री कणगरे, संदेश कणगरे, प्राप्ती कणगरे, जयवंत गायकवाड, संतोष उमाप आदी सहभागी झाले होते. किरण कणगरे यांची नेवासा घोगरगाव येथे शेतजमीन असून तेथे आपल्या कुटुंबासमवेत ते राहत आहेत. मात्र राजकीय दबाव आणून काही गावगुंडांनी त्यांच्या शेतजमिनीसह रहदारीचा रस्ता दोन हजार अठरा पासून बंद करण्यात आला असल्याचे निवेदनात म्हटले आहे. याबाबत लहुजी शक्ती सेनेच्या वतीने संबंधित कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देण्यात आले. Dhumakul Maharashtra News साठी अहमदनगर प्रतिनिधी सागर साळवे, अहमदनगर.
माझे नाव प्राप्ती किरण कणगरे. मी आत्ता दहावीत शिकते. आम्ही घोगरगाव इथे राहतो. आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहे. आमचा रस्ता अडवलेला आहे. आमचे जे शेजारचे आहे त्यांनी आमचा रस्ता अडवलेला आहे. आम्ही रस्त्याने येत जात असतो की आम्हाला अडवतात, शिवीगाळ करतात. आमच्या पप्पांनी त्यांचा रस्ता अडवतात. आम्ही शाळेत जातो, शाळेतून पत्र देखील आलेले आहे की शाळेत यावं म्हणून, पण आम्हाला रस्ताच नाही तर आम्ही शाळेत कुठं शाळेत कुठून जायचं?
आमच्या जनावराला चारा नाही.
आमच्या जनावराला चारा नाही, आम्हाला पै पै दूध घालायला जावं लागतं. आम्हाला याय जायला रस्ता नाही आहे. आमची सरकारकडे एवढीच मागणी आहे की आमचा रस्ता खुला करण्यात यावा.
मी किरण कणगरे, राहणार घोगरगाव, तालुका नेवासा. आज गेली सहा दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी माझं कुटुंबासहित आमरण उपोषण चालू आहे. आज माझं हे आठवा नववं उपोषण आहे. मी मागणी करतो आहे मला रस्ता मिळण्याबाबतची आणि माझी फसवणूक केली जाते तहसीलदारांकडून. तहसीलदार साहेब तिथं जातात, पंचनामा करतात रस्ता खुला असल्याचा. जर रस्ता खुला असता तर मी या ठिकाणी उपोषणाला बसलो असतो का, हा माझा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट अशी, त्या रस्त्यावर दलित वस्तीचा ठराव झालेला आहे. त्या दलित वस्तीचा तो रस्ता घोषित झालेला आहे. त्या ठिकाणी निधी पण आलेला आहे. ग्रामसेवक बी डी ओ ते म्हणतात आम्हाला रस्ता खुला करून द्या, आम्ही त्या ठिकाणी काम चालू करतो, आम्हाला पत्र द्या. ते तहसीलदार साहेब ते पत्र पण देत नाही. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी दलित वस्तीचा रस्ताही होत नाही. आम्हाला हाणमार केली जाते, आम्हाला त्या ठिकाणी त्रास दिला जातो. तहसीलदार पोलीस प्रशासनाच्या समोर ते लोक आमच्या अंगावर धावून येतात. आम्हाला आमची गाडी चालली किंवा आम्ही चाललो तर आम्हाला त्या रस्त्याने जाऊ येऊ देत नाही. तिसरी गोष्ट अशी का आज रस्त्यावरून जाण्या येण्यासाठी कुठल्याही प्रकारची म्हणजे कोणीही कोणाला अडू शकत नाही. पण आज या भारत स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष आले तरी आमच्या मातंग समाजावर जर असा अन्याय होत असन आणि हा त्रास जर सहन करावा लागत असन तर मग आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? आज मी मुलाबाळासहित या ठिकाणी सहावा दिवस आहे माझा उपोषणाचा, तरी मला न्याय भेटत नाही. ही मोठी शोकांतिका निर्माण झालेली आहे. आणि मी शासनाला प्रशासनाला विनंती करते की मला त्या ठिकाणी खरोखर जो तहसीलदार आदेशाचा रस्ता आहे तो खुला करून देण्यात यावा. माझी दिशाभूल करून माझं माझ्यावर अन्याय करू नये, एवढीच मी या मीडियामार्फत विनंती करत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.